मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या परिवारामध्ये जे भेटायला आलेत खिल्लार प्रेमी, आज त्यांची ओळख घेतोय आणि आज ते का आलेत आणि कशासाठी आलेत किंवा यांची ओळख कधी झाली, तर या परिवारमधून किंवा या जगात आज वास्तव गाठीभेटी घेतात, त्या भेटी जगापुढं मांडणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आज कोणालाही वेळ नाही एक मिनटाचा सुद्धा गावात जाण्यासाठी म्हणा, इतर कामासाठी सुद्धा. पण खिलार दुनियेमध्ये आज ज्यांना वास्तव जगायचं आहे त्यांनी वास्तव गाठीभेटी घेऊन वास्तव गोष्टी घडवायला शिका. त्यातलं हे एक उदाहरण आहे खिलार शेतकरी शान परिवारमधून ज्या गोष्टींची नोंद करतोय ते. मला का आपला परिचय?
माझं नाव प्रदीप नागेंद्र पडनुरे, राहणार उमदी.
आपला परिचय?
माझं नाव राघवेंद्र महेश नळगेरी, राहणार कुसूर.
आज इकडे कसं काय येणं केलं होतं काय?
असंच गया बघण्यासाठी आलतो.
बर.
तुम्हाला कॉल करतो, असंच कालवडा का बघा.
बरं, या ठिकाणची ओळख कोणी करून दिली होती?
तुमच्या चॅनलवरून ओळखलं.
हा चॅनल कधीपासून बघताय?
एक 2 वर्ष झालं.
2 वर्ष. बरं प्रदीप, मला काय अनुभव आला?
अनुभव आले म्हणून तर सर तुमच्याकडं भेटायला आलो नाही.
बरं बरं बरं, आल्यानंतर काय काय वाटलं, काय काय चर्चा झाल्या?
चर्चा काकांसोबत केलो चर्चा.
बर.
पण तुमचे चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहेत एकदम. आम्हाला पण थोडा आनंद वाटला इथे येऊन.
तुमच्याकडे आहेत खिलार?
आहेत, दोन कालवड.
दोन आहेत. कोणत्या प्रकारातून आहेत?
हेच कोसा केला.
काय उद्देश खिलार सांभाळण्याचा?
का पुढच्या पिढी चांगले सुधारण्यासाठी आणि आणि आता पुढच्या पिढीमध्ये खिलार सांभाळणे हा खूप गरजेचा आहे.
खूप महत्त्वाचं आहे.
हो, महत्त्वाचं.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून. बरं बरं. तुम्ही इथं आल्यानंतर जे मामाने चर्चा केली, म्हणजे ती चर्चा ऐकून म्हणजे काय वाटलं, काय चर्चा केली नेमकी?
हो. काय आमच्यापेक्षा त्यांना जास्त असं अनुभव ह्याच्यातला.
हां.
आम्ही फक्त असंच चर्चा करत इथपर्यंत आलो.
बर.
काकांनी पण एकदम असं मस्त सांगितले की मनाला एकदम असं चांगलं वाटलं.
काकांचं नाव ऐकून होतं तुम्ही?
हो, तुमच्या चॅनलवरच नाव त्यांचं?
काय म्हणून नाव ऐकून होतं काकांचं?
मळगे.
कोणत्या कोणत्या म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही त्यांना ओळखत होता?
हे खिलार ह्यांच्यावरून.
खिलारमध्ये काम करतायत.
हो.
बरं बरं.
मध्ये पण एक 2-3 व्हिडिओ बघितले होते काकांचं.
हां हां हां.
त्यामुळे त्यांना थोडं.
बरं, मग आज जे भेटून तुमची एक 10 एक मिनटाची होऊ नाही तर 2 मिनटाची चर्चा झाली, बरोबर आहे? तर त्या व्यक्तीची जी चर्चा झाली, अशी चर्चा कधी तुमच्या अगोदर आयुष्यात झाली होती का?
आयुष्यात कुठं झालं नाही.
नाही.
हेच पहिल्यांदा.
व्यवस्थित समजलं का त्यांनी जे काय सांगितलं ते? बरं, मला एक सांगा, तुम्ही त्यांना खरंच प्रश्न विचारले का ते स्वतः अंगचं तुम्हाला ज्ञान दिलं त्यांनी?
त्यांनीच आम्हाला दिलेलं आहे. आम्हाला तेवढं कळत नाही ह्याच्यातनं.
हां.
काकांना काय काय माहित आहे काय नाही ते सगळं त्यांना सांगितलं मला.
असा माणूस असावा का समाजात?
असं 100% असं.
स्वतःहून काहीतरी सांगणारा.
स्वतःहून सांगणार.
मग Khillar Shetkryanchi Shaan परिवारमध्ये जे सदस्य आहेत किंवा Khillar Shetkryanchi Shaan परिवार जे बघणार आहेत तर त्यांचं किती मोठं नशीब असेल
हो. हो, नशीब तर असणारच.
की बाबा ह्या परिवारामध्ये कोणीतरी स्वतःहून सांगणारा माणूस आहे
हो, 100%.
आणि स्वतःहून सांगितल्याशिवाय आपल्याला सुद्धा पुढं कळणार नाही.
नाही, मला कळत नाही तर ऐकून तर हे होते म्हणून आम्ही आलो.
प्रश्न विचारले पाहिजेत. कधी जर समजलं तरच प्रश्न विचारणार आहे आपण, बरोबर आहे.
बरोबर.
मग ते प्रश्न मनात येण्यासाठी आधी समजायला तर पाहिजे आणि समजावून सांगणारं कोण तर पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
तुम्हाला काय आला अनुभव?
त्यांना काय तेवढं.
म्हणजे तुम्ही कधी याच्या अगोदर काय बातचीत केली नाही, कधी बोलणं? बरं बरं. मग याच्या अगोदर कधी व्हिजिट म्हणजे असे गाठी बिटी घेतल्या होत्या का?
नाही, मी माझ्यासोबतच आलो होतं.
तुमच्यासोबत आलेत ना, ठीक आहे. तरी पण तुमचा आभार मानतो, कारण आज त्यांनी इथं आले. तुम्हाला कल्पना दिली का इथे येणार आहे म्हणून?
नाही,
नाही दिली. काय म्हणून सांगितलं होतं?
असंच काम येऊन चला म्हणून सांगितलं.
काम आहे. मग काम माहीत नसताना तुम्ही माझा वेळ तुमच्यासोबत, त्यांच्यासोबत तुमचा वेळ जातोय, आपण कुठं चाललोय काय माहीत नाही, म्हणजे याचा काय प्रश्न पडला नाही का?
पडलाय परंतु तरीसुद्धा काम आहे म्हणून चला असं म्हटलं होते, तरी आलो.
हां हां, बरं. म्हणजे विश्वास आहे त्यांच्यावर.
हां,
ठीक आहे. तुम्ही पण त्यांना कल्पना दिली नाही. पण काय वाटलं आल्यावर इथं? बरं वाटलं का?
बरं वाटलं इथं. आजोबांचं बोलणं सगळं बरं वाटलं.
हां,
तरी त्यांच्यासारखं आम्ही बी करावं असं वाटलं आम्हाला पण वाटलं.
वाटलं का? त्या वयाचा जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत वाटून पुढच्या पायरीत गेलं पाहिजे, आपण लगी घेऊन सांभाळायच्या.
हो. बरोबर.
ठीक आहे, इथपर्यंत आलात, तुमचा आभार आहे. आणि खिलार संगोपन करताना किंवा खिलारमध्ये कोणताही प्रश्न असू द्या किंवा कोणतीही अडचण असू द्या, तर एकमेकांना शेअर केल्याशिवाय किंवा एकमेकांना चर्चा केल्याशिवाय समजत नाही. ठीक आहे, तुम्ही आलात, वेळ दिलात, बसलात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभारी आहे. धन्यवाद.